मार्केटपेक्षाही सुंदर असं आज मी तुम्हाला श्रीखंड करून दाखवणार आहे. आणि गुढीपाडव्यानिमित्त अतिशय सिंपल, साधी, चटपटी, मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी ही तीस मिनिटाची आज थाली करून दाखवणार आहे.
हॅलो नमस्कार, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला अर्ध्या तासामध्ये कशी थाली होईल अशी झटपट थाली करून दाखवणार आहे. पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मी दोन शेर दही घेतलेलं आहे आणि दोन शेर दही मी एका गाळणीवर काढणार आहे. मी त्याला फडक्यामध्ये किंवा कोणत्या कापडामध्ये बांधणार नाही आहे, वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. आणि असं केल्यानंतर कसं लवकरही पाणी खाली झिरपून जाते आणि दही लवकर घट्ट होते. नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि नंतर आपल्याला बाकीचे काम करायचे आहे. आता इथे बटाटे घेतलेले आहे, बटाटे मी कुकरमध्ये लावलेले आहे आणि चार शिट्ट्या चांगल्या आपल्याला होऊ द्यायच्या, मध्यम आचेवर चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. झटपट असा स्वयंपाक कसा करता येईल याची टिप्स आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याची करण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कुकर होत आहे तर तोपर्यंत काय करायचं, आपल्याला कणिक मळून घ्यायची. जर तुम्हाला पोळ्या करायच्या असेल तरी कणिक मळा, परंतु इथे मी तुम्हाला पुऱ्या करून दाखवणार आहे आणि साध्या सिंपल पुऱ्या आहे. दोन चमच त्याच्यामध्ये आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे काय होते, पुऱ्या ह्या तेलकटही होत नाही आणि कडकसुद्धा राहतात. आणि थोडंसं मीठ टाकायचं, पाणी घ्यायचं आपल्याला, पाणी एकदम घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला घट्ट असं रसा मळून घ्यायचा आहे. खूप घट्टही नको आणि खूप सैलही नको. खूप घट्ट जर राहिल्या तर कशा पुऱ्यासुद्धा चांगल्या होत नाही आणि सैल राहिल्या तर काय होते, तेलकट होतात. म्हणून मध्यम अशा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता कुकर आपला पूर्ण थंड झालेला आहे. त्यानंतर मग मी काय केलेलं आहे, बटाटे काढले आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. चारी बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर आता मसाला तयार करायचा. इथे अद्रक घ्यायचं, लसण घ्यायचं, कांदा घ्यायचा आपल्याला आणि मिरची घ्यायची आणि थोडंसं जिरं घ्यायचं एक चमच. बस इतकंच वाटण घ्यायचं आणि आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. खूप काही मी त्याच्यामध्ये मसाले काही टाकत नाही, सिंपल पद्धतीने तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. नंतर एक टमाटर घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला मिक्सरवर बारीक फिरून घ्यायचा आहे. आता इथे आपले मसाले पूर्ण झालेले आहे. आता एका कढईमध्ये काय घ्यायचं आपल्याला, तेल टाकायचं, तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आणि एक कलमी टाकायची, एक मोठी विलायची टाकायची. नंतर वाटलेला मसाला टाकायचा जो आपण कांद्या अद्रक लसूणचा केला होता तो, आणि तो तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडं तेल सुटलं की नंतर आपल्याला हळद टाकायची त्यामध्ये आणि परत आपल्याला परतून घ्यायचं. नंतर टमाटरची पेस्ट टाकायची आपल्याला. बाकीचे मसाले टाकायचे, धने जिरं पावडर, काश्मीरी मिरची, साधं तिखट, गोडा मसाला, सगळं तिखट आपल्याला टाकायचं आहे मसाले. नंतर आपल्याला बटाटे असेच कुस्करून घ्यायचे आहे.
आता तुम्ही कापूनसुद्धा टाकू शकता, पण मी असेच हाताने कुस्करून टाकणार आहे. नंतर आपल्याला मीठ टाकायचं चवीनुसार. एक चमच इथे मी मीठ टाकलेलं आहे चार बटाट्याला आणि थोडं एक मिनटं झाकण ठेवल्यानंतर वाफ येऊ द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी असं मी कोमट पाणी टाकलेलं होतं आणि जेवढं आपल्याला पातळ लागेल त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ही भाजी मी आता दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि दुसऱ्या गॅसवर मी तिथे तुम्हाला भात करून दाखवणार आहे. आता भात इथे मी जिरा भात करणार आहे. तर एका गंजामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की लगेच मोहरी टाकायची किंवा तुम्ही तुपाची फोडणीसुद्धा करू शकता आणि तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता. इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि त्याला थोडे परतून घ्यायचे. थोडे परतून झाल्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी मी गरम केलं होतं, थोडं गरम करायचं पाणी आणि तेच पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकायचं आणि एका साईडला होऊ द्यायचं. आता आपलं दहीसुद्धा चांगलं घट्ट आलेलं बघा, किती मोठं पाणी निघालेलं आहे. त्या पाण्याचा तुम्ही उपयोग करू शकता. त्याच्यामध्ये दही टाकून परत तुम्ही कढी करू शकता. आणि नंतर आपल्याला रईनी पूर्ण घोटून घ्यायचं आहे हलक्या हाताने, प्लेन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, कारण दही कसं आपल्याला फ्रेश आणि ताजं घ्यायचं आहे. जर तुमचं आंबट दही असेल तर तुम्हाला साखरेचं प्रमाण जास्त लागेल. माझं फ्रेश दही होतं. त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ टाकायचं आणि तीन ते चार विलायच्या घेतलेल्या आहे आणि त्याला कूट करून आपल्याला त्या श्रीखंडमध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मी थोडा रंग टाकलेला आहे, केशरी रंग टाकलेला आहे, तो खाण्याचा रंग आहे. डब फ्रीजमध्ये ठेवायचा आहे.
आपली भाजी झाली, जिरा भात झाला आणि श्रीखंडसुद्धा झालं, पण मी कलरचं श्रीखंड केलेलं आहे. बस आता काय राहिलं, फक्त पुऱ्या राहिल्या. आता आपण पटकन पुऱ्या करू, गरम गरम पुऱ्या.
थोडं आपल्याला मळून घ्यायचं आहे तेलाचा हात लावून आणि नंतर त्याचे उंडे करायचे आणि आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहे. जसं आपण नेहमीप्रमाणे पुऱ्या लाटतो ना त्याचप्रमाणे आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहे. सर्व पुऱ्या मी इथे लाटून घेणार आहे. कमीत कमी सात ते आठ तरी पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आणि नंतर तळायचं. तेल गरम झालं की आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा तेल गरम झालं नाही म्हणून पुरी चांगली निघाली नाही. तेल चांगलं कडकडीत होऊ द्यायचं तेव्हाच आपली पुरी छान निघते. बघा दुसरी पुरी बघा कशी टम अशी फुगलेली आहे. अशा पुऱ्या आपण काढून टाकायच्या आणि जास्त तेलकटसुद्धा ह्या पुऱ्या होत नाही, अतिशय सिंपल पद्धतीने. आणि नंतर आपल्याला ताट सर्व करायचं. इथे भाजी ठेवायची, श्रीखंड ठेवायचं आणि श्रीखंडवर मी बदामाचे काप टाकलेले आहे. तुम्ही बाकीसुद्धा ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकू शकता. बाजूला भा ठेवलेला आहे आणि गरम गरम पुऱ्या आपल्याला ताटात वाढायच्या आहे. अशा गरम जर पुऱ्या जर मिळाल्या ना तर आपल्याला आपलं जेवणसुद्धा चांगलं जाईल. आणि तुम्ही नक्की ह्या गुढीपाडव्याला हा स्वयंपाक नक्की करून बघा, झटपट होणार आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे.
पटकन अर्ध्या तासामध्ये आपला स्वयंपाक झालेला आहे. आलूची भाजी आणि पुरी हे तर सगळ्यांनाच आवडते आणि श्रीखंडसुद्धा आवडते. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.
गुढीपाडव्याला कोणताही विचार न करता सिंपल साधा असा स्वयंपाक करून बघा.